नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या माध्यमातून आपणास एक तातडीचा हवामान अंदाज आम्ही देत आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 जुलै 2024. तर 25 तारीख ते 28 तारीख या दरम्यान राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी पूरस्थिती निर्माण होऊ शकते. कारण या भागात असणाऱ्या घाटमाथ्यावरती जवळजवळ 300 मिलीमीटर ते 400 मिलीमीटर स्वरूपाचा पाऊस हा कालही झालेला आहे आणि आज देखील तशी शक्यता निर्माण झालेली आहे. साधारणपणे पुण्याच्या खडकवासला भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्यानं पुणे शहरात देखील पूरस्थिती कायम होऊ शकते. सध्या अनेक मॉडेलच्या आधारे चक्राकार जे वादळ आहे ते उत्तरेकडे जरी सरकले असलेलं तरीसुद्धा अरबी समुद्रातून अनेक प्रकारचं बाष्पवारी येत आहे. याचा परिणाम राज्याच्या अनेक भागावरती झालेला आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे आणि पूर्व विदर्भातील जिल्हे या ठिकाणी मुसळधार पाऊस हा 28 जुलैपर्यंत पडणार आहे. खास करून सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे या भागातल्या घाटमाथ्यावरती आज आणि उद्या देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. त्यामुळं धरणातून विसर्ग हा होऊ शकतो. त्यावेळी शेतकरी बांधवांनी आणि आसपासच्या लोकांनी नदीकाठी सतर्क राहायचं आहे, कारण हा पाऊस जो आहे हा 3 दिवस जोरदार स्वरूपात बरसणार आहे. पुण्यातील जुन्नर असेल, आंबेगाव असेल, मुळशी, भोर, पुणे शहर इथल्या लोकांनी अतिशय सावधान राहायचं आहे. त्याचबरोबर इकडं मुंबई, ठाणे, पालघर, मुंबईची उपनगरं या भागात सुद्धा कालपासून मुसळधार पाऊस चालू आहे आणि 28 तारखेपर्यंत हा पाऊस असाच राहणार आहे. इकडे नगर, धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, जालना, बुलढाणा जवळजवळ राज्याच्या सर्वच भागात सध्या संततधार सुरू आहे आणि आणखी 2 दिवस ही जी स्थिती आहे अशीच राहू शकते, कारण सध्या अनेक मॉडेलच्या आधारे असंच दिसतंय. राज्याच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा तिथल्या स्थानिक वातावरणानुसार होतोय. जेणेकरून थोडक्यात सांगायचं झालंच तर काय, तर सध्या राज्यात बाष्पयुक्त वारे वाहत असल्याने काही भागात संततधार तर काही भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची सूचना हीच आहे की राज्याच्या घाटमाथ्यामध्ये नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी 2 दिवसामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. तिथल्या शेतकरी बांधवांनी, स्थानिकांनी निश्चितपणे काळजी घ्यावी. जर आपल्या काही अडचणी, समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.